आणि विनंती करतो की त्यांनी प्रवेश दावा केदारजीचा आधव यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय मैदान गाजवण्यासाठी केदारजी भारतीय जनता पार्टीत आले त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि केदार केदारजींना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द व्यक्त करा सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार करतो आणि देशामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने जी काही विकासाच्या मुद्द्यावर राजकारण चालू ठेवलेलं आहे त्याच्यात मला माझा खारीचा वाटा उचलायचा आणि याच उद्देशाने मी आज इथे बावनकुळे साहेबांच्या हातून आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या हातून पक्षात प्रवेश केलाय आणि तुमच्या सगळ्यांचं समर्थन असेल नेहमी आणि पक्षासाठी जे काय पडेल त्याची करण्याची नेहमी तयारी असेल हे एवढंच बोलतो धन्यवाद क्रिकेटच्या माध्यमातून कमल आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे जसा क्रिकेटचा आखाडा गाजवला तसा राजकीय आखाडा देखील आपण गाजवा यासाठी शुभेच्छा आदरणीय अशोकरावजी चव्हाण देखील या ठिकाणी उपस्थित आले स्वागत करतो यानंतर अतिशय महत्वपूर्ण असा प्रवेश मधील होणार आहे अब्दुल बाबा भोसलेजी यांच्या नेतृत्वामध्ये पृथ्वीबाबा